हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात आणि खूप खूप मनापासून आभारी आहे कालच्या व्हिडिओसाठी. काल मला भरपूर साऱ्या कमेंट आलेले आहेत, काही कमेंटची उत्तरं मी याच व्हिडिओच्या माध्यमातून देईन. माझी सकाळ सकाळची पूजा बघू शकता. आपले मुंबईचे दादा वगैरे आलेले होते, त्याच्या आधीच बाहेरची पूजा वगैरे मी सगळी आवरलेली होती. जसं तुम्ही पाहिलं की तोरणं वगैरे मी क्लीन करून टेरेसवर ठेवलेली होती, ती आणलेली होती आणि तुमच्या दादाला म्हणलं लगेच आता लावून घ्या. कारण काय होतं ना की लावलं तर ठीक, आता किती दिवस झालं दाराला आपल्या तोरण नाही आहे, म्हणजे जवळजवळ तीन महिने झालं. आ कोण काय केलं बाबूला, कोण काय केलं ग बघू. हा छोटासा मोळा आहे ना, छोटासा, तो छोटासा मारा तिथं वरती. हा म्हणजे असं व्यवस्थित फिट बसते, असं लोंबकळत नाही. पण ते नाही बरोबर वाटणार हो, त्याच्या लेवलच पाहिजे ते. उतरा खाली, चला. का तो मारी खात नाही बाबा, त्याला पार्ले लागते. ती खुर्चीवर घेऊन चला. मारी पाहिजे पाहिजे पाहिजेल वय. ओ द्याव फोडून जरा दोन. आपल्या शेरूला काय पण खाऊ आणला ना त्याला ना वेणीला आईस्क्रीम आणायचं.
हा,
काय हा तुटून पडतो आईस्क्रीमवर.
आईस्क्रीम खातो वेणीला.
आईस्क्रीम काय झाली, आली का नाही बाहेर?
अरे बाबा, तिला तर पार
दोघं पण बघा, माझ्या मागच लागले.
चल अगं भाऊ मध्ये आंघोळ करायचं आहे.
हा, केस धुत होते ना.
आंघोळ नाही
मॅक्सी छान दिसते का तुला?
हो, अरे सारखेच आहे दोघांची हाईट बघ ना.
माझी मॅक्सी हा सगळं सेमच आहे, अंग पण सेमच आहे.
हो हा
बस चला दादा.
चला आता आम्ही ना आंघोळ करून घेतो.
हा. आता काय नाही, फक्त पापडी आणली, तुला केळा चिप्स आणले मी बोल.
पापडी तुला केळ्या चिप्स आणली, तू बोलली ना ज्याने त्रास होतो ते खायचं नाही.
अरे वा. हम्म
हा,
म्हणजे
तू काजू कतरी तू
काजू कतली नको बोलली ना.
हा हा हो, हे केळा चिप्स, हे हे पापडी, हे केळा चिप्स,
बोलली ना गोड नको. ए ए केळ्या चिप्स नाही ते दोन्ही पापड्या आहेत बिवाडे.
आपल्याकडे बिवडे म्हणतात आणि बरेचसे कमेंट आले बिबडे म्हणतात.
हे बिवडे आजीचं, गावाकडच्या आईचं बिवडे.
अगं वेगळी वेगळी पद्धत असते नाही का? काय
ते दे ना.
काढून फेकली. टॉमी ये म्हणा,
देतो टोमॅटो. टोमॅटो टोमॅटो देऊ काय?
कोलगेट हाताने ब्रश करायला.
बोला बोला. टॉमी या, ये टॉमी, घेऊन जायचं बिस्किट. काल मला कमेंट करण्यात आली की ताई शिडी आणली काय, तर हो शिडी आणलेली आहे. खूप आधीच आपण बुकिंग केली होती. दरवाजाचं जे सामान आहे फर्निचरचं ते येताना त्याच्याबरोबर शिडी आणलेली आहे. कितीला बसली तर आपली जी शिडी आहे ते अडीच हजारला, सोळाशेपासून सुरुवात आहे ताईंनो. बरं हे काय आहे सांगा जरा,
हे सुतार काम चालू आहे.
मग ते कशासाठी काय आहे हे?
हे
अगं घे ना.
निमूनकडून निमूनवरून वेळती आणलेली आहे.
हां हां
त्या वेळतीला पाट करायचा आहे.
हां
म्हणजे तुझ्या आईने तुला बनवून दिली का
मग
हां
विळी?
जरा खोलून द्या ना.
तुमचा खास होता.
दादा जावा मेकअप करून या नाश्ता.
बेवडा नव्हता फक्त तो, तेवढा जर असता ना त्याला पकड.
ओ दादा बेवडा त्याच्यासोबत एक असणारा तो बेवडाच असतो या.
नाही नाही,
नाही नाही, ड्रायव्हर चांगले आहेत ते.
उठवायला येतोय ना जो उठ
हा खरं ड्रायव्हर चांगले नाही.
जे बसलेले असतात ना ते पिलेले असतात सगळे.
हा पिले हा तेच की उठवायला येतात का नाही ते.
आता एक ते एवढा बडबड करत होता.
सकाळच्या स्वयंपाकामध्ये भाजी बनणार आहे, चपाती बनणार आहे, वरण बनणार आहे. कारण तुम्ही जसं पाहिलेलं आहे, आता जुन्या ताईंना माहीत आहे की त्यांचं जास्त खाणंपान जे आहे ते साधं आहे, म्हणजे भाजी चपाती, जास्त हेवी वगैरे कुठल्याही रेसिपी वगैरे अशा नाही चालत. मुंबईच्या दादाला तर अजिबात चालत नाही आहेत. त्याच्यामध्ये म्हणलं चला आज शुक्रवार पण आहे, गोड पदार्थ बनवूया जेणेकरून मला नैवेद्याला पण संध्याकाळच्याला होईल आणि सगळी खातील पण. त्या हिशोबानं मग गुलाबजामुनचं पीठ जे आहे ते मळण्यात आलेलं आहे. त्याबरोबर मी आलेले होते वरती कपडे. माझं चालू होतं वरती जा वरची कामं कर, खाली या खालची कामं कर, असा पगडा ज्यांचं डुप्लेक्स घर आहे त्यांना आहेच. त्याच्यानंतर दुसरी लगेच मशीन लावली. काल मी चिमणीच्या पिलांबद्दल बोललेले होते, चिमणीचं घरटं शेअर केलेलं होतं. मला खूप कमेंट आल्या की ताई चिमणीचं आणि आपलं काहीतरी नातं असावं, त्यांना पण बघायला मिळतं. आणि खरंच आहे, कुठेही जाऊ दे चिमणी काय आपला पिच्छा सोडत नाही. छान बाळं जन्माला आलेत, पण जेव्हा ते खाली येतील तेव्हा मी दाखवेन. सोबतच शुक्रवार होता म्हणून मग महाराजांची वर पूजा वगैरे केली. त्याच्यानंतर स्वयंपाक आमचा सुरूच होता, पण जास्त मला काहीच तुम्हाला शेअर करता येत नव्हतं, कारण मी अखंड कामामध्ये, ही अखंड कामामध्ये, तुमचे दादा आहेत त्यांचं त्यांचं सुरू, त्यामुळे जास्त काहीच मला कॅप्चर करता आलं नाही आहे. जेवढं आलं तेवढं तुम्हाला मी शेअर करत आहे. आणि हो, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक जरूर करा.
किंवा मी आंबट खाल्लं ना माझा घसा पॅक होतो. आवाज बघा किती चेंज होतोय. रात्री मला तुम्ही काय काय दिले थंड खायला, आवाज लगेच चेंज झालाय.
हो ओके, आता ना तुम्हाला पापडाची चटणी जी आहे ती शेअर करते आई.
पापड तळून घेतले, चुरायचे.
हां सगळे असे ते सगळे चुरले जातात.
हम्म चुरून घ्यायचे,
हा
खूप जाड नाही ठेवायचे ग, आणि एकदम पूर्ण बारीक नाही करायचे.
बारीक पण नाही, खात खायला यायला पाहिजे ना.
हम्म खायला आले पाहिजे. आपली बरोबर होती ना गाडीत.
हा व्यवस्थित होते.
हम्म त्यात मसाला फक्त हा टाकायचा, आपला लाल जे आहे ना हे एवढं एकच टाकायचे, जास्त तिखट नको ना,
हा टाक. नाही तुम्हीच खाणार आहे, माझा तर उपवास आहे. पोर हा हा
एवढंच. मी कमीच टाकते फक्त नावाला असं जरा, पण यांना खायचं तर खाऊ. आणि परत पा पापडमध्ये मीठ असतं मग थोडंसं मीठ घालायचं, नॉर्मल घालायचे.
ओके नॉर्मली
आणि आपलं तेल हे थोडंसं परत भले तळले ना जरासं घालायचे, खूप असे सुके नाही होती मग, म्हणजे मी तरी अशी करते.
हा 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 हा
आणि हे चांगले पॅक डब्यात घालून ठेवली ना काय होत नाही याला, महिनाभरही ठेवा काहीच होत नाही अशी.
हा ओके,
आता यशला मी बनवून येते तर बघ ना किती असते, काय होत नाही त्याला, म्हणजे बाजू हा काही कुरकुरीत असते ना ग, त्याला कुठं पाण्याचा हात आहे का कुठं काय, जी फोडणी देते ना तू वरतून ती फोडणी नको, ही कुरकुरीत अशीच, काहीच प्रॉब्लेम नाही येते.
महिना महिना टिकते. हम्म. हा हा ते कुरकुरीत छान वाटतंय. ओके, आता भरून ठेवू ना. बारा वाजलेले आहेत बघा.
आणि आईनं माझ्यासाठी आज माझा शुक्रवार आहे तर तिने माझ्यासाठी भगर केली. तिची रेसिपी शेअर करायची म्हटलं तर मी एका कामात, ती एका कामात, आम्ही दोघी उरकून उरकून घेतोय का पुढची कामं क म्हणजे कवर करण्यासाठी, त्यामुळं जास्त शूटला जमलं नाही. आणि आपलं आपलं जेव्हा आपण करतो तेव्हा ती जमतं, ती एकीकडे मी एकीकडं. तर असो, तिची भगर आहे, तिच्या हातची रेसिपी आहे. भावाची वाट बघत बसणार मी, ते आल्यानंतर जेवूया सगळीजण मिळून. तिचा भाव गेलेला आहे, ते काय आता माझ्या मते दोनपर्यंत येणार नाही.
लवकर येत नाही.
सगळ्या नाश्ता पण नीट यांनी केलेला नाही.
या सगळे लस्सी बनवून दिली पोरीने मला.
लस्सी घ्या. हा तर चला आता किट्टो येईल, किट्टो आल्यानंतर किट्टोला देऊया. आरू काय आरू गेलेला आहे. बघूया दिवसभराचं काय काय होईल ते शेअर करूया.
काल मला भरपूर कमेंट आले की ताई आम्हाला ही चॅनल सुरू करायचं आहे, थोडीशी माहिती दे. मी तुम्हाला खरंच सांगू, यूट्यूबला सगळी माहिती आहे एपासून झेडपर्यंत. अजूनही मी शिकत आहे. तुम्हाला सांगेन, मनोज देय, टेक्निकल योगी, स्प्रीडिंग ज्ञान यांचे जर व्हिडिओ बघितले तर तुम्हाला काहीही अडचण येणार नाही. त्यांचे फक्त व्हिडिओ सर्च करा, टोटली माहिती सगळी तीच आहे की या गोष्टीमध्ये आपण कशा पद्धतीने शिकू शकतो.
खाऊ.
<laughs>
चपातीला पण तिकडे.
हे संध्याकाळचं टायमिंग होतं आणि वैभवलक्ष्मीची जी माझी पूजा आहे ती सुरू आहे. तर असो, ज्या ज्या ताईंना चॅनल ओपन करायचं आहे त्या त्या ताईंना मी जी जी चॅनलची नावं सांगितली ती ती सर्च करा. तुम्हाला जो काही अडचण आहे, चॅनल कसं ओपन करायचं, व्हिडिओ कसे अपलोड करायचे, एडिटिंग कसं करायचं, मी टोटली त्यांचेच बघून शिकलेले आहे. मला तर एपासून झेडपर्यंत काहीच माहीत नव्हतं. मला सबस्क्राईब कसं करायचं सुरुवातीला ह्या गोष्टी माहीत नव्हत्या. मी जे आज पूर्ण परिपक्व झाले की दोन चार वर्षामध्ये मी जे शिकले, कारण पहिली दीड वर्ष माझी अशीच गेलेली आहेत, फ्रीमध्येच मी यूट्यूबमध्ये काम केलेलं आहे जिथं मला काहीच हे नव्हतं. पण मी का आले, कशासाठी आले, माझं यूट्यूबची सुरुवात का झाली, ह्या सगळ्या गोष्टी डिटेल्समध्ये मी शेअर केलेल्या आहेत की असं काय होतं माझ्या आयुष्यामध्ये की मी या ह्याच्यात आले. मी स्वप्नातसुद्धा कधीच विचार केला नव्हता की मी इथं येणार वगैरे. माझे जुने सगळे व्हिडिओ आहेत आणि एखाद्या वेळेला एवढ्या सगळ्यातून रिकामं झाल्यानंतर आणि एकदा मी नवीन ताईंसाठी शेअर करेन. पण मी जसं सांगितलं तसं तुम्ही त्यांचे व्हिडिओ बघा आणि मग सुरुवात करा.
आज सोन्याचा उपवास होता बघा. काय हो, दहाव्या शुक्रवारला तुम्ही माझ्याकडे होते आणि <laughs> आज दहाव्या शुक्रवारला तिच्या आम्ही होते दोघे.
हा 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 हम्म. आज आज एकादश नसती तर आपलं उद्यापन होतं.
उद्यापन होत. हा
मी त्यावेळेला तिला आणलं असतं, येणार होती, पण प्रॉब्लेम झाला की त्यावेळेला दीदीची एक्झाम आहे, दीदीची एक्झाम आहे आणि त्यामुळे ती तिचं काहीतरी प्लॅनिंग आहे पुढचं, आपण नाही सांगू शकत कारण मग आधी काही गोष्टी आपण बोलू नये, म्हणजे प्लॅनिंग असतं नसतं, पण त्यांचं प्लॅनिंग आहे.
एक्झाम आहे. हा हो बरोबर बरोबर. कळेल त्यांना नंतर सांगू आपण, पण आता पहिलं.
हा त्यामुळं मग असा गोंधळ होता की बाबा तिचं एक्झाम मग ती पुन्हा आणि पुढे जाणार.
हा हम्म.
ठीक आहे म्हणलं राहू दे, तिला म्हणजे आपलं हे तर मिळालं, काय म्हणतात ते, हा आजची पूजा मिळाली, ते सगळ्यात आहे.
हो चार दिवस मी येऊन कमीत कमी असं. आणि मेन म्हणजे आज आजची पूजा मिळाली आणि छान
ओके, हे बघा,
आमचे दोन पिल्ले.
हे दोन पिल.
हा, दिवसभर काम पण तेवढेच करतात, बडबड तेवढे करतात.
हे बघा, प्रेम बघा.
आम्ही बडबडतो लय.
चार दिवस त्यांचे पुढे गेले, त्यांना माहीतही पडलं नाही.
आणि आमच्यासोबत जो पुरुष राहील त्याचा कान खिळलं झाले.
हा हा.
काल कालच भाऊ बोलत होते, माझे कान दुखायला लागले दोघींची बडबड ऐकून.
नाही ग, थकते पण आता काय करणार त्यांना एवढं घर.
मेन म्हणजे बघा ताईंनो, खरोखर बहीण भावांचं प्रेम खूप छान, मला तर खूप छान वाटतं.
मग रात्रभर मी येणार म्हणून ते रात्रभर झोपले नाही.
हा,
सकाळी सात वाजता माणूस उठणार, पाच वाजता उठला, फोन केला, डार्लिंग कुठे आहे? म्हणलं आता अजून अं, काय म्हणतो सोलापूर अं, फाटा काय ते
शिळफाटा काय ते.
शिरोळ फाटा असेल काहीतरी.
नाही नाही, हा तिथं होतो.
हा, पण छान खरोखर दोघांचं बॉन्डिंग खूप छान आहे.
मग ते- मग तिथून मग मला बोलले तिथं उतरा, मी तुम्हाला तिथं घ्यायला येतो. म्हणलं ठीक आहे चालेल.
भाऊचं आणि यांचं बॉन्डिंग म्हणजे एक नंबर आहे.
ही शे काय ते विळी हिच्यासाठी खास बनवण्यात आली.
विळी विळी.
हिच्याकडे हे कानच होती घरात.
हम्म.
आपल्या निमोनच्या आईला हिनं दिली, दोन वेळा बनवून आणल्या. मला एक म्हणली, लेकीला एक घेऊन आली.
हम्म.
मला म्हणते एक रुपया दी फक्त, असे देऊ नये. एक रुपया घेतली भावाकडनं.
हम्म.
<laughs> भावाला माहित नाही कशाला एक रुपया दिला.
आणि कालपासून मेहनत केली,
आणि हिच्या भावाने हे सगळं बनवून आणलं आणि शेवटी विळी तयार झाली.
खूप छान झाली, एकदम मस्त.
हिला विळीशिवाय जमत नाही.
अगं कापायला नाही होत ग सुरीने वगैरे.
आणि हे सगळं हिच्या भावानेच लावले.
हा, हे सगळं हे आणलं पाय वगैरे, हे सगळं करून घेतलं, सनमायका वगैरे काल चिकटून ठेवला.
सुतारकाम करायला लय इंटरेस्ट म्हणतात.
आणि आज दिवसभरात मला विळी तयार करून दिली. आता भेंडी कापायला घेते सुरुवात पहिली इथं.
आता शुभारंभ तू कर.
हा,
हिनं मला त्या पळपुटावर चपाती येत नाहीत, पळपूट बेलनं घेतले.
तवा तवा
दादा मला त्या तव्यावर चपाती होत नाही म्हणून एक तवा घेऊन ठेवलाय.
तवा घेतला. आता विळी
आता विळी आणले. ही मला कळत नाही भावाच्या घरी स्वयंपाक करायला येते काय?
मला येत नाही ना, तुझं साहित्य मला येत नाही, मला असं माझ्यासारखं लागतं ग, मला याची सवय ना अशी.
असा नमुना कोणाच्या घरात आहे का सांगा बहीण म्हणून.
असणार असणार. मला ज्या वस्तूने काही कम्फर्टेबल नाही राहत ती वस्तू मी तर तयार करून ठेवते. आणि भाऊ नाही बोलत नाही, मेहनत घेतात आणि करून देतात मला, नाही बोलत नाही मला. बघा कसली धार आहेत
धार लय मस्त आहे.
सावकाश सावकाश.
हे बघ, नाही सवय हे बघा की ताई न कसली धार आहे बघा. कानच म्हटल्यावर ना किती धार आहे त्याला बघा.
कानच म्हणजे काय मला अजून पण कळलेलं नाही.
अगं जी विळीला आपण धार देतो ना, अं, विळी काय आपलं जे सुरी वगैरे त्याला धार देण्यासाठी ते असतं ना, त्याची बनवली.
अगं विळ्यांना वगैरे धार लागली हे बघ की, किती धार लागली त्याला एकदम. म्हणजे याने बाकीच्या वस्तू धार लावली जाते आणि
हा
हा,
त्याचीच मी तुला विळी बनवून दिली. तुला कधी याला काही प्रॉब्लेम नाही येते, खूप छान धार असते त्याला.
खराब नाही होत मेन म्हणजे.
हो
नाही आता ही आरूची बायको पण वापरेल, दोन तीन पिढ्या तरी जाईल हिच्यात.
हम्म.
फार हा काय टेन्शन नाही तिचं.
काय?
मग
म्हणजे मलाच माझ्या सासऱ्याने बनवून दिली, ती अजून व्यवस्थित आहे. आता सासूने परत बनवली, माझ्या सासऱ्याने मला बनवून दिलेली, ती अजून एकदम छान आहे, तीच मी वापरते.
अरे बाप
किती झाले, पंचवीस वर्ष होऊन गेली ती वापरते मी अजून, आणि आता परत बनवली.
गो बाई, आता मला हिनं बनवून दिली. घ्या.
आता बघा किती पिढ्या वापरेल ही विळी, कसली मजबूत बनवली एकदम छान. हं.
पाहुण्याला मेहनत घेतली.
निमोनवरनं शाबूत शाबूत येत येत मुंबईमध्ये, मुंबईमधनं येत येत कोल्हापूरमध्ये.
हो, कोल्हापूरमध्ये कोल्हापूरमध्ये आली पोरीसाठी ग. म्हणतात पोरीला धार धार देऊ नये ना, मग पैसे घेतले, एक रुपया घेतला ना, धारदार वस्तू देऊ नये पोरीला ना.
का?
नाही का म्हणतात, नाही देवा ना.
फ्री नाही द्यायचं.
हा हा.
हा, मग घेतले का त्याचे पैसे? छान झाली, एकदम भारी, मस्त.
तुला आनंद भेटला ना, बस झालं.
हो हो.
या आत्याचं आणि या भाच्याचं काय चालू आहे बघूया. काय चालू आहे बाळांचं?
आता मला बोलतो तुला पायाला मसाज देतोय.
हा, तर हे अगारो ब्रँडचं आहे आणि मी याचा डेमो शेअर केलाय. याची लिंक मी देईन माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. खूप छान आहे. थोडं म्हटलं बहिणीला याचा पण जरा आराम घेऊ दे. तर हा मसाजर पण आहे आणि हे पण आहे ग, स्पा पण आपण घेऊ शकतो.
पायाला का? म्हणजे क्लीन होत आहे पायाचं वगैरे, क्लीन होत आहे.
हो, आणि भाचा लागला आपल्या आत्याची करायला. बाई ते कपाट कोणी उघडलं? ते कपाट सारुणी बाळा, अवघड केस आहे सगळी. घे ग तू, आत ठेव ना पाय. पाणी होतंय गरम, तुझ्या तुझ्या हिशोबाने तू पाणी घे.
किती घ्यायचे ते
पाय घाल
ते जाऊ पाय ठेव.
याच्यावर ना?
घालात
ई, अगं वळवळते ग.
काय गुदगुल होते.
काय काय करायला लावताय मला बघ ना, म्हणजे काळजी पोटी का तू आई तर तू हे कर ते कर.
हा
स्पा पण लाव पण.
छान, पण छान वाटते पाहायला सोना.
हो, स्पा नाही रे, मसाजर घेऊ दे सुरुवातीला तिला.
मसाज पण चालू आहे, हीट पण चालू आहे, स्पा पण चालू आहे.
हा.
ह्या दोघांचं बघा, मामाचं आणि भाचीचं काय सुरू आहे. हाय राम. तर छानपैकी आता रेसिपी आता बनवणार आहे,
दुसरं स्क्रू दे काय, स्क्रू चेंज नाही.
खाऊसाठी आमच्या तयारी करायला लागली.
पण ती रेसिपी तुम्हाला दुसऱ्या पार्टमध्ये येईल.
मला थोडं काहीतरी वेगळं भेटेल खायला.
बघा किचनवाली ला भेंडी बनवत्या.
किट्टूला तिच्या मामाला आवडते दोघांसाठी भेंडी.
हा,
त्यांना पण अशी आवडते हिरव्या मिरची मधली अशी. झाली
आणि माझी रेसिपी इथे तयार होत आहे.
झाली.
किती मिनिटं आहेत? अजून पाच मिनिटं राहिलेत ना. तर आम्ही छान असा लच्चा आणलेला होता, लच्चा गरम केला आणि त्याच्यानंतर मग जेवणं वगैरे केली. तर असो ताईनं, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि खरंच तुमच्या मनापासून पुन्हा एकदा आभारी आहे. मी व्हिडिओ सेंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.